आष्टी का आमदार कैसा हो, वाल्मिक अण्णा जैसा हो. आष्टीमध्ये कार्यकर्त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनाला वाल्मिक कराड आले आणि त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अशा स्वरूपाच्या दिलेल्या घोषणा जेव्हा माझ्या कानावर आल्या तेव्हा वाटलं ते कशाला इथे येतील आणि निवडणूक लढवतील, पण जरी आले तरी मला निवडणूक लढवावीच लागली असती. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी नुकतीच एका मुलाखतीत ही घटना सांगितली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप ठेवत वाल्मिकवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. मात्र तरीही वाल्मिक अण्णा कराड एस I T चौकशीतून निर्दोष बाहेर येणार आणि दोन हजार एकोणतीस ला आष्टी मतदारसंघातून भरघोस मतांनी आमदार म्हणून निवडून येणार. लवकरच अण्णांची न्यायालयातून निर्दोष सुटका होईल. आष्टीचे आमदार वाल्मिक कराड दोन हजार एकोणतीस. वाल्मिकच्या समर्थकांकडून अशा स्वरूपाचे मेसेज समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत. कराड समर्थक असा दावा का करतात? आमदार सुरेश धस यांच्या मनात खरंच भीती आहे का आणि कशामुळे? जर कराडची निर्दोष सुटका झाली तर दोन हजार एकोणतीस ला आष्टी मतदारसंघातून तो खरंच आमदार होईल का? दोन हजार चौदाचा इतिहास काय सांगतो? पडद्यामागे नेमक्या काय हालचाली घडतायत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. क्षेत्रफळाने आणि मतदानाच्या दृष्टीने beed जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ असलेल्या आष्टी विधानसभा मतदारसंघात तीन तालुक्यांचा समावेश होतो. पाटोदा, आष्टी आणि शिरूर असे हे तीन तालुके. या मतदारसंघाचा बहुतांश भाग हा नगर जिल्ह्यातला लागून आहे. ओबीसी मतांची या मतदारसंघात मोठी ताकद आहे. एकट्या वंजारी समाजाचे मतदान हे सव्वा लाख किंवा त्यापेक्षा अधिक असल्याचं बोललं जात आहे. पंकजा गोपीनाथ मुंडे या नावाला मानणारा मोठा वर्ग मतदारसंघात आहे. मराठा विरुद्ध ओबीसी या सामाजिक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना या मतदारसंघातून बत्तीस हजार मतांची आघाडी होती. विधानसभेला या मतदारसंघातून भाजपचे सुरेश धस विजयी झाले. त्यांनी पंकजा मुंडेंवर निवडणुकीत मदत न केल्याचे कितीही आरोप केले तरी पंकजा मुंडेंच्या सभांमुळे सुरेश धस यांचा विजय झाल्याचं स्थानिक सांगतात. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि जिल्ह्यातील इतर काही प्रकरणांवरून सुरेश धस यांनी मुंडे घराण्याविरुद्ध चांगलंच दंड थोपाटलंय. त्यामुळे आष्टी मतदारसंघातील नाराज झालेला वंजारी समाज, ज्यांनी केवळ पंकजा मुंडेंमुळे सुरेश धस यांना मतदान केलं, त्यातील अनेक जण आज दम असेल तर राजीनामा देऊन टाका आणि परत निवडून येऊन दाखवा, ताईंमुळे आम्ही तुम्हाला मतदान केलं पण आता आम्हाला पश्चाताप होतोय असं म्हणत सुरेश धसांना थेट आव्हान देतात. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सुरेश धस यांना तीन प्रमुख विरोधी उमेदवारांना मतविभाजनाचा फायदा झाल्याने त्यांची आघाडी वाढल्याचं बोलल्या जात आहे. त्यात मराठा आणि वंजारी समाजानं देखील त्यांना साथ दिली आहे. परंतु सध्याच्या घडीला आमदार सुरेश धसांवर वंजारी समाज प्रचंड नाराज असल्याचं बघायला मिळतंय. यापूर्वी देखील दोन हजार चौदाला सुरेश धस यांनी थेट गोपीनाथ मुंडे यांना आव्हान देत अंगावर घेतलं होतं. त्यांच्या विरोधात लोकसभा लढवली होती. याचाच राग मनात धरून आष्टी मतदारसंघातील वंजारी आणि ओबीसी मतदारांनी त्याच वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत देखील सुरेश धस यांना जोरदार धक्का दिला आणि ओबीसी चेहरा असलेल्या भीमराव धोंडे यांना आमदार केलं. म्हणूनच वाल्मिक कराड जर निर्दोष सुटला तर त्याच्या आमदार होण्याच्या शक्यता वाढू शकतात, असा दावा त्याचे समर्थक करत असतील. मागील चार वर्षात वाल्मिक कराड हा परळी पुरता मर्यादित नव्हता राहिला. त्याचं कार्यक्षेत्र संपूर्ण beed जिल्ह्यात पसरलं होतं. आष्टी मतदारसंघातली त्याने स्वतःची स्वतंत्र अशी एक ताकद निर्माण केली. त्यामुळेच यंदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून वाल्मिक कराडचं नाव चर्चेच्या केंद्रस्थानी होतं. समर्थकांकडून तशी जोराची मागणी होत होती. मात्र कराडला आमदार खासदार होण्याची इच्छा नसल्याचं त्यांच्या जवळचे लोक सांगतात, म्हणून तो निवडणूक लढला नाही. मात्र त्यानं सुरेश धस यांना निवडणुकीत मदत केल्याचं अनेक जण सांगतात. स्वतः कराडच्या पत्नीनेही कबुली दिली आहे. हो, ते माझे मित्र होते, त्यांच्यासोबत माझे चांगले संबंध होते, असं स्वतः सुरेश धस म्हणाले होते. मला आकाला फासावर लटकवताना पाहायचंय, असं आमदार सुरेश धस म्हणालेले आहेत. पण वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात संपूर्णपणे दोषी आढळला नाही किंवा दोन हजार एकोणतीस पूर्वी जर शिक्षा भोगून बाहेर आला तर तो बदल्याच्या भावनेतून दोन हजार एकोणतीस ला सुरेश धस यांना आव्हान देऊ शकतो. आताच्या परिस्थितीत ही अतिशयोक्ती वाटत असली तरी भविष्यात मात्र असे चित्र निर्माण होऊ शकतं, कारण मंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी सुरेश धस काम करतात. पर्यायानं गोपीनाथ मुंडेंचं अस्तित्व संपत आहे अशी भावना वंजारी समाजाच्या मनात निर्माण झाली आहे. त्यामुळे पुढच्या विधानसभेला आष्टी मतदारसंघाची निवडणूक संपूर्णपणे जातीय गणितांवर जाऊन पोहोचली आहे. तर वाल्मिक कराड आमदार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुरेश धस यांना देखील अशी भीती असल्यानेच ते वाल्मिक अण्णावर सूड उगवतायत असा आरोप कराड समर्थक करतात. याशिवाय गुन्हेगारी पार्श्वभूमीचे कित्येक लोकप्रतिनिधी आज संसद व विधिमंडळात आहेत. तडीपार असणारा माणूस देशाचा गृहमंत्री होतो अशी टीका अमित शहांवर वारंवार केली जाते. रत्नाकर गुट्टे सारखा माणूस कारागृहातून निवडणूक लढवून गंगाखेड विधानसभेत विजय मिळवतो, ही वास्तव परिस्थिती आहे. वाल्मिक कराड आष्टीचा भावी आमदार असा दावा त्याचे समर्थक करतात. आता त्याला सरपंच हत्या प्रकरणात शिक्षा होईल की तो भविष्यात आमदार होईल हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, आमदार सुरेश धस यांनी मुंडे कुटुंबाला पुन्हा एकदा थेट अंगावर घेतल्यानं पुढच्या विधानसभेला त्याच्या विजयाचा मार्ग खडतर असल्याचं बोललं जात आहे. सुरेश धस यांच्या पराभवासाठी सर्व पातळीवर प्रयत्न होतील, जसं दोन हजार चौदा ला झाले आणि त्यात सुरेश धस पराभूत देखील झाले. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.